सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा बांधकाम विभाग तसा ड्रेनेज विभाग विधानभवनापर्यंत चर्चेत राहिलेला आहे आणि एक वेळा कोट्यवधी रुपयाचा निधी येऊन सुद्धा ह्या ठिकाणाला जे अधिकारी येऊन बसलेले आहेत ते अधिकारी मोठे भ्रष्टाचारी आहेत आणि चव्हाण साहेबांचं नाव मला वाटतंय पाक दिल्लीपर्यंत गेलेलं आहे, भ्रष्टाचार करतायत. पण ठेकेदारांची लागेबाधे असल्यामुळं संबंधित वाटण्या व्यवस्थितरित्या करत असलेले चव्हाण व शहा यांना त्या पदावर व्यवस्थितरित्या बसवलं गेलं आहे. गेल्या काही दिवसात सांगली 100 फुटी हा 100 फुटीतील जिल्ह्याची एक बायपास म्हणून ओळखला जातो. या ठिकाणाला या 100 फुटीच्या सुशोभीकरण तसेच विकास कामांना डांबरीकरण दुरुस्ती करण्यासाठी 100 कोटी रुपयाचा निधी आला, पण हा निधी शहा आणि चव्हाण यांनी ठेकेदारांना हाताशी धरून तो गिळकृत केलेला आहे. या ठिकाणाला मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. या गेल्याच महिन्यात ड्रेनेजचं काम आणि रस्त्याचं काम या ठिकाणी चालत होतं, पण या ठिकाणाला अचानकपणे असे मोठे मोठे भगदाड या ठिकाणाला 100 फुटीला पडत आहेत. पण संबंधित अधिकारी याकडे पूर्णपणे लक्ष देत आहेत. वरिष्ठ अधिकारी टक्केवारी घेऊन झोपेचं सोंग घेत आहेत. त्यामुळे आम्ही आज दलित महासंघाच्या वतीनं या खड्ड्यात उतरून निदर्शनं केले आहेत आणि शाह यांच्यावर फौजदारीसारखे गुन्हे दाखल करा, त्याच्या मालमत्तेची चौकशी करा. येत्या काळात या 4 दिवसात जर संबंधित शाहवर फौजदारीसारखा गुन्हा दाखल करून त्याला सेवेतनं बडतर्फ केला नाही तर शाहला या खड्ड्यात आणून काढल्याशिवाय राहणार नाही, असा मी दलित महासंघातर्फे इशारा देतो. करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
दिसला शहा.
हान पायतान.
दिसला शहा.
हान पायतान.
अरे 100 कोटीच्या भ्रष्टाचाराची चौकशी.
झालीच पाहिजे.
अरे 100 कोटीच्या भ्रष्टाचाराची चौकशी.
झालीच पाहिजे.
अरे 100 कोटीच्या भ्रष्टाचाराची चौकशी.
झालीच पाहिजे.
अरे प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे नेमकं पत्ता कडवा है.
शहा साला भडवा है.
अरे नेमकं पत्ता कडवा है.
शहा साला भडवा है.
अरे दलित महासंघाचा
जय हो.
अरे दिसला शहा.
हान पायतान.
अरे दिसला शहा.
हान पायतान.
अरे शाह शाह कोण कोण?